बारामती मतदारसंघ संपूर्ण देशाचं लक्ष या लढतीकडे लागलेलं आहे, कारण बारामतीमध्ये पवार कुटुंबियातलीच लढत पाहायला मिळणार. नणंद भावजय असा सामना इथं रंगलेला आहे. बारामतीचा निकाल कुणाचा? बारामती मतदारसंघाला 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जर विभागलं तिथली टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर सर्वात आधी एक नजर टाकूयात. बारामती विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार अजित पवार राष्ट्रवादीचे आहेत. या क्षेत्रामध्ये 69.48% मतदान झालं. तर भोर विधानसभा क्षेत्रात संग्राम थोपटे हे राशपचे आमदार आहेत, इथे 60.11% मतदान झालंय. दौंडमध्ये राहुल कुल भाजपाचे आमदार आहेत, तिथेही 60 जवळपास सुमारे 60% मतदान झालं. इंदापुरात दत्तात्रय भरणे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, या क्षेत्रात 67.12% मतदान झालंय. खडकवासला विधानसभा क्षेत्रात भीमराव तपकीर भाजपाचे आमदार, इथे 51.55% मतदान झालं. पुरंदरमध्ये संजय जगताप काँग्रेसचे उमेदवार आहे, इथे 53.96% मतदान झालं.
लोकसभेच्या निवडणुका ह्या पार पडलेल्या आहेत आणि याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेत लोकसभा मतदारसंघ कुठला होता तर तो बारामती लोकसभा मतदारसंघ होता. कारण या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलेला होता. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीकडून उमेदवार होत्या, तर दुसरीकडे अजित पवार यांची पत्नी Sunetra Pawar ह्या महायुतीकडून उमेदवार होत्या. या ननंद भावजाईचा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामना रंगतदार झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 2019ला 61% मतदान टक्केवारी झाली होती, तर या बारामती संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 2024ला 59% मतदान झालेलं आहे. यामुळे या आत्ताच्या ह्याच्यामध्ये 2% फरक 19 आणि 24 मध्ये झालेला आहे. तर जे आता मतदानाची टक्केवारी जी कमी झालेली आहे ती टक्केवारी सत्ताधारी असलेल्या उमेदवाराला धोक्याची घंटा मानली जात आहे. यामुळे आता या येणाऱ्या 4 जूनला निकाल बारामती लोकसभेचा काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथल्या इंदापूर आणि बारामती विधानसभा क्षेत्रामध्ये, जिथे बारामतीमध्ये अजित पवार सध्या विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादीचे आणि इंदापूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत, या दोन्ही क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही सर्वाधिक असल्याचं दिसतंय. जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये कुणाला फायदा होऊ शकतो आणि त्याची कारणे काय, याबाबत राजकीय विश्लेषक काय सांगतायत पाहूयात.
बारामती म्हटलं की पवार हेच आपसूक नाव निघतं. याचं कारणही तसंच आहे. बारामतीमध्ये पवारांनी केलेला एकूण विकास ज्या रूपाने आपण विचार केला तर आत्ता बारामतीचा विकास पुरुष म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं की अजित पवारांनी बारामतीतल्या एकूण एक प्रत्येक कामावर स्वतः जातीने लक्ष घालून इथल्या सिंगल सिंगल इमारतीची वीट रचली आहे. बारामतीमध्ये मताचा टक्का त्यामुळे वाढला आहे. तिथंच खडकवासल्याचा विचार केला तर खडकवासल्याचा मताचा टक्का का कमी झाला? त्याचं कारण असं आहे की खडकवासला हा बीजेपी प्रणव विधानसभा मतदारसंघ आहे. तिथं जर का कमळाचं चिन्ह असतं घड्याळाऐवजी तर नक्कीच मताचा टक्का वाढला असता. त्याचं कारण तो बीजेपीचा गड मानला जातो खडकवासला. तिथं एज्युकेटेड मतदारांची संख्या जास्त आहे. मतदार यावेळी उन्हाच्या तीव्रतेमुळे बाहेर पडले नाहीत, त्यातच कमळाचं चिन्ह नाही आणि बीजेपीचा मतदारसंघ असल्यामुळे बीजेपीचा उमेदवार नाही, यामुळे देखील मताचा टक्का घटलाय का काय?
काही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही जास्त दिसते आहे, तर काही भागामध्ये सर्वात कमी मतदान सुद्धा झालेलं आहे. कमी मतदानाची कारणे काय आणि त्याचा परिणाम कुणाला होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 2% मतदान घटलेलं आहे. तर ते कसं, 2019 साली बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 61% मतदान झालं होतं. तिथंच 2024चा विचार केला तर 59.50% एवढं मतदान झालं आहे, म्हणजेच 2% मतदान घटलं आहे. आता ह्या घटलेल्या मताच्या टक्क्याचा विचार केला तर हा टक्का नेहमीच सत्ताधारी पक्षाला धोक्याची घंटा आहे असं म्हणावं लागेल. 2019 साली बारामती विधानसभा मतदारसंघात 70.24% मतदान झालं, तिथंच 2024 साली 69.48% मतदान झालंय. म्हणजेच बारामती विधानसभा मतदारसंघात देखील 2% मतदान घटलं आहे. तिथंच आपण सर्वात कमी विधानसभा मतदारसंघात कुठं मतदान झालंय याचा विचार केला तर तो खडकवासला मतदारसंघात सर्वात कमी मतदान आणि सर्वात कमी मताचा टक्का झाला आहे. तिथं 2019 साली 61.54% मतदान झालं होतं, तर 2024 साली 59.50% एवढं मतदान झालं आहे. इथं देखील 2% मतदान घटलेलं आहे.
निकालाआधीच निकाल या विशेष मालिकेमध्ये तिसऱ्या टप्प्यातील मतदारसंघाच्या टक्केवारीचा आढावा आपण घेत होतो. या भागामध्ये आपण 4 मतदारसंघातला आढावा घेतला. तिसऱ्या टप्प्यातील मतदान ज्या मतदारसंघात झालंय त्यातले उस्मानाबाद, सांगली, सोलापूर आणि लातूर हे काही मतदारसंघ आहेत जे उरलेले आहेत, त्याचा आढावा पुढच्या भागात घेणार आहोत. आजच्या GM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.